मोठ्या प्रमाणामध्ये जे शक्तिपीठ महामार्ग आहे त्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा विरोध चालू आहे. कोल्हापूरमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यासाठी मोर्चे पण काढलेले आहे आणि शासनाने आता महायुतीचं सरकार आलेले आहे आणि महायुतीच्या सरकारने जाहीरनामा म्हणजे जाहीरनाम्याच्या आधी प्रसिद्ध करण्याच्या अगोदर त्यांनी मोठमोठ्या घोषणा दिल्या होत्या की बाबा आम्ही शक्तिपीठाचा मार्ग रद्द करू आणि आमदार असतील तिथले खासदार असतील. आता याच्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग जर म्हणजे जर झाला तर अनेक शेतकरी याच्यासाठी रोडवर येणार आहेत आणि बरेच शेतकऱ्याचं त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जमीन जाणार आहे. आणि जमीन जर शेतकऱ्याची गेली, जर काय म्हणजे शेतकऱ्याकडे जर दोन एकर तीन एकर जर जमीन असेल आणि जर ती जर शेतकऱ्याची जमीन जर त्या शक्तिपीठ मार्गाना म्हणजे मार्गामध्ये जर गेली तर शेतकऱ्याला अन्न आणि अन्न वस्त्र निवारा ज्या गोष्टी आहेत शेतकऱ्याच्या मूलभूत जे गरजा आहेत त्या बी भेटणं मुश्किल आहे. आणि बाबा जे शेतकरी राबराब कष्ट करून आपल्या ज्या शेतीच्या माध्यमातून त्या मातीमध्ये जे सोनं पिकवत असतो त्या सोन्याचं जर राख जर करत असतील तर या म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि त्याचा मोबदला त्यांना बी काही मिळत नाही. आणि मोबदला पाच टक्के म्हणतात आणि पाच टक्क्याचा मोबदल्यामध्ये त्यांचं काय होणार आहे, एकदाच रक्कम येणार आहे आणि त्या रकमेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांचे जे मुलं वगैरे असतील त्यांच्यामध्ये पैसा वगैरे आल्याच्या नंतर ते मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे व्यसनी होतील किंवा त्यांना पैसा पण पुरी होणार नाही. जर शेती जर टिकली तर देश टिकल किंवा शेतकरी टिकल. अशा मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झालेली आणि काय करावं आणि कसं करावे काही समजत नाही. आणि अशा पद्धतीने म्हणजे जे Nagpur Nagpur ते गोवा शक्तिपीठाचा जे महामार्ग आहे ते ते बारा जिल्ह्यामधून गेलेला आहे. आता बारा जिल्ह्यामध्ये नेमके बारा जिल्हे कोणकोणते आहेत आणि बारा जिल्ह्यामधून जर शक्ती शक्तिपीठ जर जात असेल तर बारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे आणि जे नुकसान भर भरपाईची जी रक्कम आहे ते किती दिवस जाणार आहे. तुम्हाला जे येतील तुम्हाला दहा लाख रुपये पंधरा लाख रुपये जे शासनाची रक्कम येईल आणि त्या रकमेच्या मोबदल्याच्या मध्ये तुम्हाला किती वर्ष जाईल. जर शेती जर असेल तर तुम्हाला दरवर्षी त्याचं पीक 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 घेतल्याच्या माध्यमातून त्यांना हे करताय म्हणजे काहीतरी त्याचा आधारनिवाह घडल. आणि असा जर पद्धतीने त्यांना कुठल्याही प्रकारचा रोजंदारी मिळणार नाही. रोजंदारी त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्याची जमीन गेलेली आहे आणि त्या शेतकऱ्याला पुन्हा जर घ्यायची असेल तर ते शेतकऱ्याला जमीन पण मिळणार नाही. आता आपल्याला याच्यामध्ये बारा जिल्हे कोणकोणते आहेत याची आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम आहे Pune आहे, सातारा आहे, Sangli आहे, त्याच्यानंतर Solapur आहे, Kolhapur आहे, Ahmednagar आहे, Dhule आहे, Nandurbar आहे, Gadchiroli आहे, Nashik आहे, Thane आहे, Palghar आहे, Chandrapur आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मुंबई उपनगर आहे, मुंबई आहे, Thane आहे, त्याच्यानंतर जेवढे काही मुंबईचा भाग आहे तेवढा पण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला Solapur आहे, Kolhapur आहे, Akola आहे, त्याच्यानंतर Amravati आहे, त्याच्यानंतर Buldhana आहे, Yavatmal आहे, Washim आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, Latur आहे, Nanded आहे, Hingoli आहे, Parbhani आहे आणि त्याच्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, Nagpur आहे, Wardha आहे.
अशा मोठ्या पद्धतीने बारा जिल्ह्यामध्ये तुमच्या मोठ्या प्रमाणामध्ये शक्तिपीठाच्या मार्गाने मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि त्याचा मोबदला कुठल्याही प्रकारचा होणार. जर कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याने मोर्चा काढल्यामुळे शेतकऱ्याचा तिथं जास्त विरोध झालेला आहे. जास्त विरोध झाल्यामुळं कोल्हापूरचं नाव वगळण्यामध्ये जास्तीत जास्त त्यांच्यामध्ये नव्वद टक्के कोल्हापूरचं नाव वगळण्यात येईल. जर अशा जे अनेक हे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याच्या माध्यमातून जर तुम्हाला जर रद्द जर करायचा असेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करावं लागेल, विरोध करावा लागेल. विरोध जर केला तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा शक्तिपीठ महामार्ग रद्द हो होईल. आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय आता याच्यामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं बा, शक्तिपीठ मार्ग व्हायला पाहिजे किंवा नाही व्हायला पाहिजे. जर शक्तिपीठ जर झाला तर अनेक शेतकरी याच्यामध्ये रस्त्यावर येतील आणि त्यांच्या आदरणीय दाखवण्यासाठी काय होणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला नेमकी तुम्हाला याच्यासाठी बारा जिल्ह्यामधील तुम्हाला याच्यासाठी जमीन किती चली तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला सत्तावीस हजार पाचशे एकर जमीन एवढी बारा जिल्ह्यामधून एवढे याच्यामध्ये जाणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एकोणसाठ तालुके कोल्हापूरमध्ये एकोणसाठ याच्यामध्ये गावामधून हे जाणार आहे. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता कोल्हापूरच्या मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे की बुवा तिथं फळबाग आणि बागायतीदार मोठ्या प्रमाणात आहेत आणि जमीन पण चांगली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोल्हापूरच्या विषय चालू आहेत. आता याच्यामध्ये बारा ताल बारा जिल्हे आहे, त्याच्यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये कुठून प्रकारे म्हणजे जसं Nanded असेल, Parbhani असेल, Hingoli असेल किंवा जा हे असतील, Latur असतील, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध का होत नाही आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने विरोध जर केला तर तुम्हाला शक्तिपीठ महामार्ग रद्द होईल आणि जर शासनाला तुम्हाला विरोध केला तरच होणार आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये ज्या जमिनी ज्या ज्याच्या जमिनीमधून त्यांचं शक्तिपीठ जात आहे त्या शक्तिपीठाच्या साईडची जी जमीन आहे त्या साईड ज्या साईडच्या जमिनीमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पीक वगैरे येणार नाही. म्हणजे याची हाईट म्हणजे जमिनीपेक्षा जास्त उंच असल्यामुळे तिथं पाणीचं प्रमाण साचल्या जाईल आणि म्हणजे याच्यामध्ये जर तुमची तीन एकर जर जमीन जात असेल आणि त्याच्या मागच्या साईडची तीन एकर जर जमीन जर शिल्लक राहत असेल तर त्या जमिनीला कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये तुम्हाला पीक वगैरे येणार नाही आणि पीक पीक जर येत नसेल तर तुम्हाला या जमिनीचा फायदा पण काय आणि जे काय तुम्हाला जे मोबदला मिळणार आहे त्या मोबदला मिळण्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष तुमचे त्याच्यामध्ये त्याच्या पैशामध्ये मिळून जाईल. पण जमीन जर टिकली तर तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्यामध्ये फायदा होईल आणि जे पिकाच्या माध्यमातून दरवर्षी तुमचं उत्पन्न होईल, जसं की तुम्हाला दोन लाख रुपये, दोन लाख, दीड लाख रुपये, तीन लाख रुपये रक्कम होईल. जर तुम्हाला एकदाच जर रक्कम मिळाली तर त्या पैशाचा उपयोग तुम्हाला होणार नाही. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्हाला असं करण्याचा एक तात्पर्य आहे की बाबा तुम्ही जास्त जर विरोध केला तर तुम्हाला जास्तीत जास्त याच्यामध्ये फायदा होईल. आता जसं कोल्हापूरमध्ये जसं मोठ्या प्रमाणात शेतकरी रस्त्यावर आले, रस्त्यावर येत असताना त्यांनी जास्तीत जास्त विरोध केला, विरोध केला म्हणजे शासनापर्यंत पोहोचलेलं आहे. आता याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये याचा निर्णय होणार. जर शेतकऱ्यांना जर विरोध केला तर शक्तिपीठ रद्द होऊ शकतो. आता याच्याबद्दल विरोध जर नाही केला, आता याचा माननीय फडणवीस साहेबांनी म्हटलेलं आहे की बाबा फक्त कोल्हापूरमध्येच आपल्याला विरोध विरोध होत आहे. जर असंच जर कोल्हापूरमध्ये जर विरोध होत आहे एवढंच मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलाय, बाकीचे जिल्हे अकरा जिल्हे आहेत, या अकरा जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विरोधाचं त्यांनी सिद्ध केलेलं नाही किंवा विरोध दर्शवला नाही. जर तुमचं जर जमीन जर राहत नसली तर तुम्हाला शेतीचा मोबदला तुम्हाला काही मिळणार नाही. ज्या ज्या शेतीच्या मोबदल्यामध्ये तुमची जे रक्कम येणार आहे त्या रकमेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये होणार नाही. तुमचे जे मुलं बाळ जे आता आपल्या जमिनीच्या माध्यमातून शिक्षण शिकत आहे आणि त्याच्या माध्यमातून रोजंदारी मिळत आहे आणि जर रोजंदारी मिळत नाही तर तुम्हाला जमीन मिळणार नाही, जमीन मिळणार नाही तर तुम्हाला शेतकरी रस्त्यावर येणार आहे आणि शेतकरी म्हणजे जे शेतकऱ्याचे जे मुलं आहेत ते रस्त्यावर येणार, त्याला म्हणजे त्याचे तात्पर्य आहे की बा तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला अन्न पण मिळणार नाही. म्हणजे अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये लॉस होणार आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही विरोध करा. तुमचं मत काय आहे नेमकं शक्तिपीठ व्हायला पाहिजे किंवा नाही व्हायला पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. म्हणजे तुम्हाला जर तुमचं मत काय आहे, तुमचं शक्तिपीठ व्हायला पाहिजे किंवा शक्तिपीठ रद्द व्हायला पाहिजे, हे तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जय हिंद.